जोडी. यांना लागलेले आहे झोप थोडा वेळ. ते म्हटले पडू दे, कारण काम असल्यामुळे त्यांना काही झोपच भेटत नाही आहे. 2-3 दिवस झालं असलं, 2-4 दिवस काम होतं, त्याच्यामुळं काही झोप भेटली नाही. कसा वाटतो आमचा चॅनल तुम्हाला? आम्ही गावाकडे जीवन दाखवत आहे, तर कसं वाटत आहे नक्की सांगा. काही चुकतंय का काही? काय चाललंय काय नाही? झालं का जेवण वगैरे तुमचं? आवाज येतोय का? लाईव्हला या प्लीज. दिसतंय का व्यवस्थित? एकच मिनिट, हे काय होतंय? दिसत आहे व्यवस्थित. आता किती वाजलेत? 9:30 वाजून गेलेले आहेत. पण म्हटलं एकदा लाईव्ह. एक पर्सन आलेला आहे कोणतरी, प्लीज कमेंट. कोण आहे, कोण बघत आहे? प्लीज कमेंट मी. येतोय का आवाज? मुलगी अजून माझी झोपलेली नाही, तिकडेच पळते अजून. मी बघते कोण लाईव्ह येते का, कोण दिसत नाही आहे, पण असू द्या, करते माझं आजचं काय शेड्यूल होतं ते शेअर तुमच्याशी. आज खूप धावपळ झाली थोडीशी, कारण कपडे हे तर कालचे कार्यक्रमाचे धुवायचे होते ते सगळे, आणि असे आपले दररोजचे पण कपडे भरपूर होते, त्याच्यामुळे सकाळी खूप वेळ गेला. आणि नंतर मग 12-1 वाजता आवरलं सगळं, परत पोरांना जेवण वगैरे घातलं आणि मग आपलं डेलीचं पारायण वगैरे केलं. पारायण झाल्यानंतर मग एक व्हिडिओ काढला. जय शिवराय, जय शिवराय दादा. झालं का जेवण तुमचं? प्लीज लाईव्हला बोलवा सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. मी फर्स्ट टाईम लाईव्ह घेते. यूट्यूबवरती पहिल्यांदा लाईव्ह घेतलेला आहे मी. इन्स्टावर पण माझी ID आहे ऋतुजा टेंबरे म्हणून, तिथं पण लाईव्ह येते मी संध्याकाळच्या. आता 2-3 दिवस झालं. हो झालं आमचं पण आत्ताच झालं जेवण. फक्त 3 जण आहेत. येतील हळूहळू, सपोर्ट असाच राहू द्या प्लीज. येतील सर्वजण हळूहळू.
आता जेवण झालं, मुलगी तिकडे गेली. आमच्या दादूचा बर्थडे आहे ना, मग त्याचं काहीतरी त्यांनी जेवण वगैरे बनवले, मग तिकडे जेवायला गेली. हाय. हाय. ओके. आवडतात का तुम्हाला माझे व्हिडिओ? गावाकडे जीवन कसं आहे, काय आवडतंय का सर्व? प्लीज सांगा. कशाला फोन करतात काय माहिती. तिकडं बड्डेचं चाललं असेल, त्याच्यामुळे फोन केला असेल. पोरीला अजून जेवायला घालायचं, ते जेवली नाही ना अजून. ते मिसळ पावचा बेत चालला होता तिकडं, त्याच्यामुळे तिकडेच गेली. आता उद्या हे पण येतील बरं का लाईव्ह बघायला. ह्यांना थोडीशी आज झोप लागली, कारण ते नव्हते ना 2-3 दिवसांना झोपच मिळाली नाही कसलीच, त्याच्यामुळं. ओके, कॉलेज स्टुडंट आहात, ठीक आहे. पाहत जा आपले व्हिडिओ, शेअर लाईक करा. हॅलो, प्लीज ताई म्हणा. झालं का जेवण सर्वांचं? मी ताईच आहे, सर्वांची ताई म्हणा मला. हे बघा, माझं बाळ खाली झोपलेलं आहे. हे इकडं वर झोपलेत. पण ह्यांना म्हणलं थोडंसं लाईव्ह घेऊया आज. कसे व्हिडिओ आपले आवडतात का नाही त्यांना विचारू तरी लाईव्ह सर्वांना. वाजवू नको जास्त तर. काय ग?
बर्थडे चला.
आता कधी बड्डे असतो का? किती वाजले ते?
चला की.
चला.
साडे.
बड्डे दाखवते तुमचा. आमच्या दादाचा चाललाय बड्डे सेलिब्रेशन. मग कोणाबरोबर बड्डे करतो?
बड्डे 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 बॉय आंटीला बोलवा.
आता ते झोपली, राहून दे.
बोलवा सांगा तरी.
बड्डे बॉय गौरी, ए गौरी, चल की बड्डेला, बड्डेला चल बड्डेला. बोलवते, ती झोपली या. आता कुठं बड्डे असतो का? किती वाजले? 9:30 वाजता. त्याच्या मित्रांकडं पार्टी वगैरे होती ना, त्याच्यामुळे तिकडे गेला होता. गावाकडची संध्याकाळ बघा, 9:30 वाजले संध्याकाळच्या. भैया.
बोला.
लाईव्ह आहे, लाईव्ह युट्यूबवर.
नमस्कार.
बोलत नाही आज, बोलला बर का. आणि आज इथं घेऊन ये बड्डे बॉयला पटकन, उशीर झाला. ताईंचा इथं मिसळ पाव चाललेला आहे बरं का. हे बघा, <coughs> ताई लाईव्ह आहे.
कुठं लाईव्ह आहे?
युट्यूब वर लाईव्ह आहे.
युट्यूब लाईव्ह आहे.
युट्यूब वर लाईव्ह आहे. हाय हाय.
नमस्कार. मिसळ चाललेली इकडे दिसते का तुम्हाला? अंधारात दिसत नसेल एवढं व्यवस्थित. आणि ही ना अजून वाट बघत बसली मिसळ पावची. त्या बड्डे आहे, केक वगैरे आणून ठेवलेला आहे इथं फ्रीजमध्ये केक आहे, पण तो कधी येतोय काय माहिती, बाहेर गेला मित्रांसोबत जेवायला. आता मी झोपणार होती, एवढं व्हिडिओ झालं ना, लाईव्हचं झालं ना, मग आम्ही झोपणार होतो, पण आलाय बोलवायला तर आले मग इकडं.
Bye bye.
Bye bye लगेच कुठं बाय बाय करते. हाय ऋषिकेश नाजीरकर, हाय. झालं का जेवण सर्वांचं? Thank you. Happy birthday comment आली बरं का दादाला. Thank you, thank you.
Thank you, thank you.
हे आमच्या ताईंचं किचन, हे बघा दिसतंय का?
आणि का इथं देव आहे.
आणि इथं आमचा देव आहे छानपैकी. हे बघा कशी नाचती अजून मुरळी, आणि 10 वाजले तरी चाललंय हिचं अजून काम. झोपायचं राहिलं, सगळं राहिलं. आणि त्याला बी झोपून देऊ नको, मी बी झोपू नको, म्हणजे निमिरात पर्यंत माझा तमाशा केला असता ह्यांनी. अंकिता आदलिंग छान आहे, thank you. कुठून आहात मॅम तुम्ही अंकिता आदलिंग?
Bye bye.
Bye bye नको करू, लाईव्ह आहे अजून थोडा वेळ थांबायचं आपल्याला लाईव्ह, 5-10 मिनिटं तरी. बर्थडे बॉय असतोपर्यंत चालवायचंय की लाईव्ह.
बर्थडे बॉयला आणाय गेलाय.
कुठे गेलाय?
लाईव्हला बोलवा सर्वांना. चपन फाटा अंकिता आदलिंग.
आला आला गाडी बस.
गौरीच्या चुलती आहेत का तुम्ही मग? आम्ही सातारा फलटण, फलटणवरून आहोत. प्लीज आपले व्हिडिओ शेअर करत जा, लाईक करत जा. डेली असतो आपला व्हिडिओ. नाही आत्या आहे अंकिता आदलिंग. ओके ओके, हा इथं आलेला होय तुम्ही घरी. हा माझ्या काही लक्षात नाही तर नव्हतं, म्हणजे त्या निकिता आहे, निकिता आदलिंग तिची चलती आहे, मला वाटलं त्याच आहे त्या. सॉरी. चला साहो, हॅलो.
मम्मी, आला की बर्थडे बॉय, आला की बर्थडे बॉय, आला की mummy.
Okay okay okay, ठीक आहे.
बर्थडे बॉय आलाय की.
आला का बर्थडे बॉय आलाय.
हा बर्थडे बॉय.
ते गाव आहे त्यांचं, चोपन फाट्या शेजारी शेळगाव ते गाव आहे त्यांचं. बड्डे बॉय आलाय बर का आता बड्डे.
विचारलं बिथं विचारलं.
10 मिनिटं झालेले आहे ऑलरेडी. एकदा बड्डे बॉय दाखवते आणि नंतर एंड करते मग.
सर की पलीकडे सर ना.
इधर बड्डे बॉय केक बिक सगळं लावून तोंडाला कापून आलेला आहे तो. त्याचा बड्डे पण त्याचा दुखतंय जरा डोकं बिकं, त्याच्यामुळे तो जरा थोडासा नर्वस आहे. असं द्या. प्लीज घाणेरडे कमेंट कोणी करू नका, लेफ्ट व्हा नसेल बघायचं तर.
Happy birthday to you माझा.
इथं मी हे बघा कस काय आपटलंय जोरात. किती पण घाणेरडे कमेंट करा, किती पण काय करा, मी कोणाच्याही घाणेरडे कमेंटला भेट पण नाही आणि त्याला उत्तर पण देत नाही.
आऊ मम्मी मम्मीला मम्मी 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 ऐक ना.
ओके, आणि त्यांच्याशी बोलायला मला अजिबात काय.
अगं मम्मी ऐक की. म्हणा त्यांना काय म्हणायचं, गड्या आणलंय मम्मीला.
मी दुपारी दाखवलंय ते अजून टाकलं नाही. तर तुमचं तुम्ही ठरवा कशा कमेंट करायच्या आणि कसं काय करायचं ते. कोणीच्याही का घाणेरड्या कमेंटने आम्ही काही असं खचून जाणार नाही. ओके, ज्यांना बघायचं नाही त्यांनी लेफ्ट होऊन जावा.
Bye bye
ठीक आहे, तर बाय बाय. आपला पहिला live video होता, कसा वाटला काय वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
bye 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 bye. मग मला दाखव.
Bye bye, good night, शुभरात्री.
Bye bye, good night, शुभरात्री.
चला.
चला.